नवरात्रीचे उपवास चालू आहेत, तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला, म्हणून आज आपण Saptashrungi kitchenमध्ये बनवणार आहोत उपवासाचं पिठलं भाकरी. उपवासाच्या पिठलं भाकरीसाठी एक वाटी शेंगदाणे, एक चमचा फक्त लाल मिरची पावडर आहे, एक चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि भाकरीसाठी भगर वरई काय म्हणतात त्याचं पीठ. प्रथम आपण शेंगदाणे मंद आचेवर भाजून घेऊया. मंद आचेवर शेंगदाणे आपले आता भाजत आहोत. बघा, शेंगदाणे आता साल सुटेपर्यंत असं व्यवस्थित भाजून झालेले. जास्त भाजले तर कडवट लागेल. हे बघा, आपले शेंगदाणे अगदी पिठल्यासाठी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. शेंगदाणे आता आपण काढून घेऊया. या पद्धतीने आता शेंगदाण्याचं साल काढून घेऊया. ह्या पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचं साल काढून घ्यायचं, म्हणजे जास्तीची घाण होणार नाही. या पद्धतीने सर्व शेंगदाणे आपण स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपण खलबत्त्यात शेंगदाणे आणि जिरं कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरमधून काढलं तरी चालेल. खलबत्त्यात कुटल्यामुळे चव छान येते पिठल्याला. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं जिरं आणि आपल्याला कुटायचं. बघू शकता या पद्धतीने आपण कुटलेलं आहे. खूप बारीक नाही, खूप जाड नाही, हे बघा. खूप बारीक नाही आहे, असं जाडसर आहे. बघू शकता मध्ये मध्ये आपली कढई तापलेली आहे. कढई तापलेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. आवडीप्रमाणे टाका. मी छोटीशी दीड पळी तेल टाकलेलं आहे. आता आपण लाल मिरची टाकू आणि गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यात शेंगदाणे टाकून घ्यायचे. आपण तेलात मिरची पावडर टाकल्यावर शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, कारण की उपवासाच्या पिठल्याला रंग छान येतो.
दाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण एक ग्लास मंद आचेवर, मंद मी गॅस मंद केलेला आहे, आता गॅस चालू केला आहे आणि मंद आचेवर एक ग्लास उकळतं पाणी टाकायचं, म्हणजे पिठल्याला चव छान येईल. आता आपल्याला उकळ येईपर्यंत गॅस फुल करायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता गॅस मंद करून घ्यायचा आहे. आपल्या उपवासाच्या पिठल्याला उकळ छान आलेली आहे. आता मंद गॅसवर असं लपथपीत होऊ द्यायचं त्याला आणि मध्ये मध्ये दोन दोन मिनिटात आपण असं फिरवत राहणार आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे. बघू शकता आपलं उपवासाचं पिठलं अगदी छान झालेलं आहे. उपवासाचं पिठलं तयार झालं आहे. गार झाल्यावर जास्त दाटसर होईल. अगदी व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता. आता गॅस बंद करूया. अगदी अप्रतिम झालेलं आहे, चवही अप्रतिमच असणार आहे. आता आपण भगरची भाकरी करणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी भगरपीठ घेतलेलं आहे. हे मी बाजारातनं आणलं आहे, तुम्ही घरीही भगर भाजून तयार करू शकता. थोडंसं पीठ काढून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही भाकरी करू शकता, लहान मोठी. त्यासाठी घेतलेलं आपण पीठ, चवीसाठी सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि गरम पाणी वापरा शक्यतो, बाजारातलं पीठ असलं तर बारीक असतं ते. आता ह्या पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार लागेल तसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आपण. तवा मंद गॅसवर तापत आहे. या पद्धतीने भाकरीचं पीठ असं मळून घ्यायचं, व्यवस्थित गोळा करून घ्यायचं. मी भाकरी थोडी मोठी करणार आहे. पीठ बारीक असल्यामुळे आपल्याला थोडं पीठ जास्त खाली घ्यावं लागणार आहे. तवा छान तापत आलेला आहे आपण.
आता आपली भाकर तयार झालेली आहे, बघू शकता. भाकरींचा तवा हा हा तवा तापलेला आहे, बघू शकता. तवा तापला नसेल तर भाकरीला तडे जातात. अशी भाकर भाकर अलगद टाकून घेतलेली आहे. आता आपण त्याला पाणी लावून घेऊ. या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं सर्व बाजू. आता भाकर आपण उलटणीने उलथून घेऊ. आता आपला गॅस मंद होता, आता आपल्याला गॅस फुल करावा लागेल. मीडियम केला तरी चालेल. थोडी इथं कच्ची राहिली बघू शकता. या पद्धतीने ठेवायची, म्हणजे हा भाग बरोबर शेकला जाईल. आपली उपवासाची भाकरी व्यवस्थित शिजली गेली आहे, बघू शकता. आता आपण भाजून घेऊया. आता ह्या पद्धतीने भाकरी अशी ठेवायची. ही पारंपरिक पद्धतीने भाकरी शेकण्याची पद्धत. बघू शकतात आपली भाकरी किती छान झालेली आहे. अशी वाफाळलेली भाकरी, अशी वाफाळलेली भाकरी. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला तर नक्की हे उपवासाचं पिठलं आणि भाकरी करा, आवडेल तुम्हाला. आणि Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.